जल आयोगाचे निकष पायदळी तुडवून पाणीसाठा केल्यानं यावर्षी शिरोळ तालुका पुरात बुडालाय. प्रशासनाची अनास्था या पुराला कारणीभूत असल्यामुळं शेतकरी नागरिकांचं झालेलं सगळं नुकसान सरकारनं दिलं पाहिजे अशी मागणी आंदोलन अंकुश मार्फत करण्यात आली आहे. मागील पाच वर्षातील हा तिसरा पूर असून दरवर्षी जर पूर येऊ लागले आणि शेतीचं घराचं नुकसान होऊ लागलं तर ते सोसण्याची क्षमता येथील जनतेत राहिली नाही. त्यामुळे सानुग्रह अनुदान किंवा शेतपिकांची नुकसान भरपाईची मलमपट्टी काही उपयोगाची नसून झालेलं संपूर्ण नुकसान सरकारनं सोसावं अशी मागणीच आंदोलन अंकुशच्या धनाजी चुडमुंगे यांनी सरकारकडे केली आहे. जिल्हास्तरावर आपत्ती निधी राखीव स्वरूपात सरकारने दिलेला असतो. त्या राखीव निधीतून व आवश्यक वाटल्यास त्याच हेडखाली जादा निधीची तरतूद करून सरकारला तत्काळ मदत करता येते. येत्या तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. याची आचारसंहिता महिन्याभरात लागणार असल्यामुळं पूर ओसरल्या ओसरल्या तात्काळ पंचनामे करून झालेली नुकसान भरपाई तातडीनं द्यावी अशीही त्यांनी सरकारला विनंती केली आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.